स्वागत आहे Ishu's Marathi vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत साखळी टाका म्हणजेच चेन स्टिच, जी आरी वर्कमधील सगळ्यात महत्त्वाची स्टिच आहे आणि बऱ्यापैकी सगळ्याच डिझाईनमध्ये याचा यूज होतो. सगळ्यात पहिले आपल्याला जरी धागा घेऊन त्याच्या एका टोकाला 3 ते 4 फोल्ड करून अशी एक मोठी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे धागा जो आहे कपड्याच्या वरती येणार नाही, अशी मोठी गाठ मारून घ्यायची. आता ही गाठ मारून झाल्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा धागा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो सुईमध्ये अडकणार नाही. आणि त्यानंतर हा धागा आपल्याला कपड्याच्या खालच्या बाजूला साधारण अशा पद्धतीने पकडायचा आहे, जेणेकरून आपल्याला सुईमध्ये हा धागा अडकवून वरती खेचता येतो. हे पहा, कपड्यावरती एक लाईन आखून घ्यायची व्हाईट पेन्सिलने आणि त्यानंतर हा धागा खालच्या बाजूला पकडायचा. त्यानंतर ट्युलिप जापान कंपनीची 14 नंबरची सुई घ्यायची. ही अशी सुई असते. ही सुई आपल्याला नेहमी ट्युलिप जापान जे नाव आहे त्या बाजूने पकडायची असते आणि अशी दोऱ्यात अडकवून हा दोरा वरती काढायचा असतो. चला तर मग सुरुवात करूया चेन स्टिच करण्यासाठी. त्यासाठी हा धागा असा पकडून कपड्याच्या खाली ठेवायचा आणि आता वरून सुई घालून तो धागा सुईमध्ये अडकवून वरती काढायचा आहे आणि टाका तयार करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने.
ही चेन स्टिच कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला एक गाठ मारावी लागते. तर त्यासाठी आपल्याला या टाक्यातून आणखीन एक छोटा टाका काढायचा आहे आणि ही अशा पद्धतीने ही गाठ मारून घ्यायची. ही गाठ मारण्याची पद्धत नंबर 1 आहे आणि अजून एक पद्धत आहे, त्यासाठी आपण याच पुढे आणखीन 2 साखळी टाके घेऊया आणि गाठ मारण्याची दुसरी पद्धत शिकून घेऊया. यामध्ये जो शेवटचा टाका असतो तो असा थोडा बाहेर काढायचा आणि त्या आधीच्या टाक्यामधून सुई बाहेर काढून हा जो मागचा धागा आहे तो पुढे ठेवून सुई खाली पकडून ठेवायचा आणि खालचा धागा जो आहे कापडाचा तो ओढून घ्यायचा, म्हणजे ही गाठ बसली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच आणि गाठ मारण्याचे 2 प्रकार शिकलो आहोत. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.